खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यात अमळनेर या गावी श्री संत सखाराम नावाचे एक विठ्ठल भक्त राहत असत. त्यांचा जन्म इसवी सन सतराशे सत्तावन्न शके सोळाशे एकोणऐंशीमध्ये मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला अमळनेरपासून तीन मैलावर असणाऱ्या चिखली नदीच्या काठी पिंपळी या खेड्यात रामभट व सीताबाई या दाम्पत्याच्या पोटी झाला. लहानपणापासूनच सखारामाला विठ्ठल भक्तीचे वेडे होते. ते रानात गुरेढोरे चारत असतानाही आपल्या मित्रांना पौराणिक भक्तिकथा सांगत असत आणि नेहमीच विठ्ठल भक्तीत तल्लीन असत. बालवयातच सखाराम महाराजांच्या आईचे निधन झाले आणि पुढे वडिलांचेही छत्र गेले. आई वडिलांचे छत्र गेल्याच्या वियोगाचे दुःख पचवून आपल्या सावत्र आई नानूबाईसह सखाराम महाराज आपल्या चुलत भाऊ रंगनाथाकडे राहण्यास आले. पण तेथेही त्यांचे विठ्ठल भक्तीचे वेड गेले नाही. असे सखाराम महाराजांना विठ्ठल भक्तीचे वेड असल्याने गावातील लोक त्यांना वेडा समजत. असेच एकदा सखाराम महाराजांना वेडे समजणाऱ्या काही गावातील कुटील लोकांनी सखाराम महाराजांची फजिती करण्याच्या दुष्ट हेतूने गावात अखंड नामसप्ताह करण्याचे सखाराम महाराजांना सांगितले, जेणेकरून परगावची अनेक मंडळी नामसप्ताहामध्ये येतील आणि त्यांची व्यवस्था ठेवण्यास सखाराम महाराजांना जमणार नाही, त्यामुळे सखाराम महाराजांची फजिती होईल अशी त्यांची कल्पना होती. संत सखाराम महाराजांनी कार्यक्रमाचा पूर्ण भार देवावर सोपविला. त्यावेळी रुक्मिणी माता व आपल्या सर्व भक्तगणासह देवाने नामसप्ताहात हजेरी लावली आणि देवाच्या कृपेने सखाराम महाराजांची फजिती होण्याऐवजी त्यांची कीर्तीच दूरवर पसरली. असे नेहमीच विठ्ठल भक्तीत वेडे असणारे सखाराम महाराजांचा विठ्ठल भक्तीचा वेडेपणा कमी होऊन त्यांनी सांसारिक जीवनात रत व्हावे म्हणून आप्तमंडळीने सोळाव्या वर्षी सखारामाचे लग्न एका धार्मिक घराण्यातील गंगाबाई नावाच्या मुलीशी करून दिले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे पत्नी गंगाबाईमुळे सखारामाची विठ्ठल भक्ती कमी होण्याऐवजी आणखी सखारामाच्या विठ्ठल भक्तीत भर पडले. आणि सखाराम महाराज ज्या दिवसाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस उजळला. सखाराम महाराज घरात पूजा करीत असताना एरंडोलचे रघुनाथ स्वामी त्यांच्या घरी आले. महाराजांना त्यांनी बाहेरूनच हाक मारली. सखाराम महाराज त्यांना भेटले. त्यांच्या भेटीत सखाराम महाराजांना त्यांचा पुनर्जन्म वृत्तांत कळला. शेवटी रघुनाथ स्वामींनी आडावत गावी राहणारे श्रीनिवास महाराज यांच्याकडे जाण्याची सूचना सखाराम महाराजांना केली. सखाराम महाराज आडावतला गेले. तेथे त्यांना श्रीनिवास महाराजांची भेट झाली. श्रीनिवास महाराजांनी आपला वरदहस्त सखाराम महाराजांच्या मस्तकावर ठेवून त्यांच्या आध्यात्मिक जीवनावर गुरुकृपेची मुद्रा उमटवली. गुरुकृपेने कृतार्थ झालेल्या सखाराम महाराजांचे मन ईश्वराकडे अधिकाधिक ओढले जाऊ लागले. पण तीच गोष्ट त्यांचे चुलत बंधू रंगनाथाला आवडेना. मग सखाराम महाराजांनी आपल्यापासून इतरांना त्रास होऊ नये म्हणून घरातच वेगळी जागा देण्याची रंगनाथाला विनंती केली. पण रंगनाथाने आपल्या कौटुंबिक स्वार्थासाठी त्याने सखाराम महाराजांना वित्तभरी जागा देण्याचे नाकारले. तेव्हा सखाराम महाराजांना क्रोध येण्याऐवजी त्यांनी आपल्या बंधूचे पाय धरले आणि ते आपल्या बंधूला म्हणाले की या घरावर माझी सत्ता नाही याची जाणीव आपण मला करून दिली, आपण माझे गुरुच आहात. इतके बोलून सखाराम महाराजांनी सध्या असणाऱ्या वाडीच्या जागी झोपडी तयार करून या भक्त राजाने आपला स्वतंत्र भक्तिरूप संसार थाटला. आपल्या पतीने झोपडीमध्ये निराळा संसार थाटल्याची बातमी गंगाबाईला माहेरीच कळली. ती आपल्या नवजात पुत्राला घेऊन नवीन संसार सुखसोयीचा करण्याच्या इच्छेने तिने पतिगृही प्रवेश केला. माता पित्यांनीही भरपूर सामान देऊन लेकीला पाठवले, पण ते सखाराम महाराजांना आवडले नाही. सखाराम महाराजांनी आपल्या धर्मपत्नीला निक्षून सांगितले की या झोपडीत फक्त विठू नामाचेच वैभव राहील, अन्य वस्तूची गरज नाही. पोटापुरते मिळवणे त्या विठू माऊलीच्या कृपेने सहज शक्य आहे. गंगाबाईनेही पतीच्या इच्छेच्या अक्षरशः पालन केले आणि माहेरचा सर्व सामान परत पाठवला. विषय तो त्यांचा झाला नारायण हे भजन केवळ लोकात म्हणण्यासाठी सखाराम महाराजांनी पाठ केले नव्हते, तर ती ओढ म्हणजे त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भागच बनली होती. म्हणूनच सखाराम महाराज प्रतिवर्षी पंढरपूर वारीला जाताना कोणत्याही वस्तूची आस पाठीमागे राहू नये म्हणून स्वहस्ताने आपली झोपडी जाळून पंढरपूरला जात होते. म्हणजेच कौटुंबिक आपत्ती जितक्या जास्त तितका भक्ताचा देवावरील विश्वास अधिक रूढ होत जातो याचा प्रत्यय या ठिकाणी आला आहे. एवढेच नव्हे तर जेव्हा पंढरपूरहून सखाराम महाराज परत आले तेव्हा यथाक्षणी महाराजांना पुन्हा कठोर परीक्षेला तोंड द्यावे लागले. गावाच्या वेशीवरच लोकांनी त्यांच्या एकुलत्या एक पुत्राच्या निधनाची वार्ता भीतभीत महाराजांना सांगितली. पुत्रप्रेम व पत्नीला होणाऱ्या वेदनांची जाणीव होऊन क्षणभर ते दिडमूड झाले, पण दुसऱ्या क्षणी विठू माऊलींच्या छत्राने तप्त मन शांत करून ज्याचे होते त्याने नेले एवढे बोलून त्यांनी लोकांचे व पत्नीचे समाधान केले. त्यांची सत्व परीक्षा एवढ्यावरच थांबली नाही, तर पुढे लवकरच संसाराचा दुसराही नाममात्र असलेला पाश गळून पडला. पत्नीचे स्वर्गारोहण झाले. नित्य प्रसन्न अवस्थेत राहण्याची कला त्यांना अवगत झाली होती. नामस्मरण आणि कीर्तनातून होणारा जयघोष अधिक तन्मयतेने होऊ लागला. रस्त्यात भेटणारा अपंग अथवा महारोगी असो, महाराजांच्या प्रेमळ हस्तस्पर्शाने त्याच्या वेदना दूर होऊ लागल्या. निराश्रित पीडितांच्या डोळ्यातील अश्रू अत्यंत आत्मीयतेने पुसले जाऊ लागले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथीच जाणावा. वेळा वाटणारा सखाराम हळूहळू राम स्वरूपच बनला आणि सदा सर्वदा देवाचे सानिध्य त्यांना लाभले. त्यामुळे अनेक चमत्कारिक प्रसंग त्यांच्या जीवनात घडले. असाच एक पंढरपूरच्या यात्रेच्या वाटेवरील प्रसंग आहे. सखाराम महाराज पंढरपूरला जाताना वाटेत कायगाव टोक येथील गोदावरीची पात्र अचानक दुधडी भरून वाहू लागले. ठरलेल्या कार्यक्रमाप्रमाणे पलीकडे जाणे आवश्यक होते. पाणी ओसरण्याचे चिन्ह दिसेना. नावाडी नाव घेऊन जाण्यास तयार होईनात. पंढरीच्या विठूची सावळी गोजरी मूर्ती महाराजांच्या डोळ्यापुढे नाचू लागली. ज्यांना माझ्याबरोबर यायचं असेल त्यांनी यावे असे म्हणून महाराजांनी पाण्याच्या प्रवाहात उडी टाकली. सदा सर्वदा देव सानिध्य आहे, कृपाळूपणे अल्प धरिष्ठ पाहे, हे धारिष्ट महाराजांनी दाखवले आणि देवाची जवळीक सर्वांना जाणवून दिली. आणखी असाच एक प्रसंग सखाराम महाराजांच्या जीवनात घडला. आळवद येथून गुरुदर्शन घेऊन शिष्यासह परत येत असताना सखाराम महाराज चोपड्याजवळ एका ओढ्याच्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले.
आणि तेथे अचानक सातपुड्यातील कुप्रसिद्ध मान्या भील आपल्या साथीदारासह हजर झाला. त्याला पाहून पोट भरून शिष्यमंडळी वाट फुटेल तिकडे पडू लागली आणि फक्त गोविंदबा, लोढारी व टीकभट एवढीच मंडळी महाराजांसोबत टिकून राहिली. सखाराम महाराजांसह या सर्वांना मान्या भिलाने कैद केलं. पण त्या बिचाराला काय माहीत की ज्याच्यामुळे आपले संपूर्ण जीवन उजळून निघणार आहे अशा महात्म्यांना आपण कैद केलं आहे. तेव्हा तिथे नित्यनेमाप्रमाणे सखाराम महाराजांची देवपूजेची वेळ झाली. त्यांनी आपल्या झोळीतील देवाची मूर्ती बाहेर काढली, देवपूजा केली आणि चौघा भक्तासह महाराजांनी विठ्ठल नामाचा घोष तिथे सुरू केला. तेव्हा अत्यंत शांत व प्रसन्न मनाने चाललेले ईश्वर संकीर्तन ऐकून त्या भिल्लांच्या हृदयातील भगवान जागृत झाला आणि त्याने सखाराम महाराजांना लुटण्याऐवजी तो सखाराम महाराजांच्या चरणावरती नतमस्तक झाला आणि तुमची काही मदत करण्याचे सांगा म्हणून मान्या भिल सखाराम महाराजांना प्रार्थना करू लागला. तेव्हा सखाराम महाराजांनी त्याला अमळनेर येथील यात्रा उत्सवात लाकडे पुरवण्याचे काम त्याच्याकडे सोपवले. तसेच सखाराम महाराजांच्या जवळ नित्यपूजेमध्ये असणाऱ्या दशांगुली श्री विठ्ठल पाषाण मूर्तीची घटनाही अशीच हृदयस्पर्शी आहे. एका गोसाव्याजवळ त्रिविक्रम मूर्ती होती. फिरत फिरत दैवयोगान तो सखाराम महाराजांच्या घरी आला आणि त्याने स्नान वगैरे आपटून तन्मयपूर्वक त्या मूर्तीची पूजा विधीस प्रारंभ केला. त्या मूर्तीच्या सौंदर्याने सखाराम महाराजांना मोहून टाकले. लक्षपूर्वक ते गोसाव्याची पूजन क्रिया पाहत होते. सखाराम महाराजांचे त्या मूर्तीवरील प्रेम पाहून त्या गोसाव्याने महाराजांना म्हटले, या मूर्तीची किंमत पंधराशे रुपये आहे. बाराशे पर्यंत किंमत देण्यास लोक तयार झाले होते, पण मी मूर्ती दिली नाही. बोला, तुम्ही किती किंमत द्याल? सखाराम महाराज देवघरात गेले आणि तेथून एक तुळशीचे पान घेऊन आले. गोसाव्यापुढे ते पान ठेवून महाराज म्हणाले, बस एवढीच किंमत मी देऊ शकतो. सखाराम महाराजांच्या विठ्ठल भक्तीत प्रेमाने व थंबून निघालेल्या या शब्दांनी गोसाव्याचे अंतःकरण हिलावून गेले. ज्या भक्तिश्रेष्ठाच्या शोधासाठी आपण भटकत आहोत तो भेटल्याची मनोमन खात्री पटवून गोसाव्याने महाराजांना प्रेमभानाने आलिंगन दिले व मूर्ती त्यांच्या स्वाधीन केली. आज ही मूर्ती अमळनेरला प्रसाद महाराजांकडे आहे. असे हे संत सखाराम महाराजांचे एकूण सर्वच चरित्र अद्भुत असे आहे आणि अखेर आपल्या अवतार कार्य संपत आले याची जाणीव झाल्यावर संत सखाराम महाराजांनी आळावत गावी जाऊन आपल्या सद्गुरू श्रीनिवास महाराजांची भेट घेतली. श्रीनिवास महाराजांनी सुद्धा त्यांच्या मनाचा भाव ओळखून त्यांना अखेरचा उपदेश केला. गुरुच्या या आदेशाप्रमाणे आपल्या निर्वाण समयी संत सखाराम महाराजांनी ही धुरा व परंपरा सांभाळण्याची जबाबदारी श्री गोविंद महाराजांवर सोपवली आणि बहुधान्य नाम संवत्सर शके सतराशे चाळीस वैशाख चतुर्दशी इसवी सन अठराशे अठरा रोजी आपले अवतार कार्य संपवून श्री संत सखाराम महाराजांनी महानिर्वाण केले.